संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
महेश वायले. मी या रस्त्याने रोज येतो जातो, पण हेच पावसाला आला का हेच हेच या हालत होते रोजची. बघावं तेव्हा हेच. आणि ट्रॅफिक पण जाम होते इथे. नेवल नाका आणि बदलापूर हवे आहे. इथे खड्डेच पडतात. हे हवे आता बनवले घेतले, आता हे नाले काढले आहेत. हे पाणी बघा तुम्ही इथे कुठे कुठे चालले. हे असंच असतं, ट्रॅफिक पण जाम होते इथे. अपघात झालेला तिथे पुढे झालेला आहे, तिथे पुढे झालेला आहे. आणि हेच हे रोजचं आहे, रोजचं आहे, एक दिवस नाही असा रोजचंच आहे. गावातून गाड्या जातात इथे. ट्रॅफिक झाली का आमच्या गावातून गाड्या जातात. मी वसारलाच राहतो, वसार गावात राहतो, इथे इथेच बाजूला.